crispy sabudana vade कसे बनवायचे ते आपण आज पाहणार आहोत.
हे वरीचे तांदूळ आणि साबुदाणे मी गॅसवर मंद गॅसवर भाजलेले आहेत चांगले, जसं आपण चकलीचं पीठ भाजतो तर. आणि आता हे थंड झाल्यानंतर मी हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. उपवासाचा साबुदाणा वडा करण्यासाठी मी आता हे 1.5 वाटी साबुदाणे मी रात्री भिजत घातले होते. हे भिजवलेले साबुदाणे आहेत. तर वडे करण्यासाठी मी हे 4 बटाटे उकडून घेणार आहे. हे अजून कच्चे आहेत. हे साबुदाणा आणि वरीचे तांदूळ यांचं मी पीठ करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. हे 10-12 मिरच्या आहेत आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. तर मी आता हे बटाटे उकडून घेणार आहे, नंतर आपण हे पीठ मळणार आहोत. उपवासाचे साबुदाणा वडेसाठी आपण हे बटाटे आता उकडून घेतलेले आहेत आणि एकदम बारीक मॅश केलेले आहेत मी. त्याच्यामध्ये डिकळे राहिले नाही पाहिजेत, गाठी राहिल्या नाही पाहिजेत बटाट्याच्या, नाहीतर त्या तेलामध्ये उडतात. तर आता यामध्ये मी हे भिजवलेले साबुदाणे घालते, मी रात्री भिजत घातले होते. तर यामध्ये आपण आता ही जिरेपूड मी घालते, अख्खे पण जिरे घालणार आहे आणि ही जिरेपूड थोडी घालणार आहे. अर्धा चमचा अख्खे जिरे, ही बारीक चिरलेली मिरची आहे, ही आहे कोथिंबीर बारीक चिरलेली. यामध्ये मीठ घालते, हा छोटा चमचा आहे, मी 2 चमचे घालते. तर यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत, सपाट वाटी आहे. आणि या आजच्या रेसिपीमधले महत्त्वाचा आयटम म्हणजे वरीचे तांदूळ आणि साबुदाणे यांची मी मिक्सरमध्ये केलेले हे बारीक पीठ आहे. हे उपवासाचं आहे म्हणून मी बाहेर दळायला दिलेले नाही, मी मिक्सरवरतीच बारीक करते. तर हे घेतलेलं आहे 1 वाटी. यामुळे आपले वडे हे एकदम क्रिस्पी होणार आहेत, अजिबात तेलकट होणार नाहीत, खुसखुशीत होणार आहेत, मऊ तर अजिबात होणार नाहीत. तर आपण आता हे सर्व मिसळून मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा बटाटे वगैरे व्यवस्थित मळून घेणार आहे मी, पाणी लागतं का बघणार आहे. चला तर मग मी मळून घेते. आणि काय काय उपवासांना जर वरी खात नसाल तुम्ही तर फक्त साबुदाणे भाजून त्याचं पीठ करून घातलं तरी चालेल.
आपण हे पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बटाटा असल्यामुळं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आपण असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. तर आपण आता याचे वडे करूया. थोडंसं हाताला तेल लावून घ्या. जास्त जाड पण नाही करू नका. हे असे एवढे, हे बघा असे असे पटपट होतात तळ हातावरती प्रेस केल्यानंतर. बटाटे चांगले बारीक करा, काही त्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजेत, म्हणजे तेलामध्ये उडत नाहीत ते बटाटे. तर असे आपण सगळे आता वडे करून घेणार आहोत. आपण आता हे अशा प्रकारे वडे बनवून घेतलेले आहेत. तर आपण आता तळून घेऊया. हे बघा, जास्त मोठे पण नाहीत, जास्त जाड पण नाहीत करायचे. चला तर आपण तळून घेऊया. मी आता इकडे तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. तर आपण आता यामध्ये वडे तळून घेऊया. गॅस हळू केलेला आहे मी आता. थोडा वेळ यांना या तेलामध्ये असं भाजू द्यायचं, लगेच तुम्ही त्याला पलटी करायला जाऊ नका, कारण मग सगळं झाऱ्याला वगैरे ते साबुदाणे चिकटतील. थोडा वेळ भाजू दिल्यानंतर पलटी करायचे. थोडं भाजून दिल्यानंतर आपलं अजिबात ते चिकटत नाही झाऱ्याला. तर मंद आचेवर आपण हे तळून घ्यायचे. कोणताही पदार्थ तळताना घाई करू नका, कारण तो आतून खुसखुशीत व्हायचा असेल तर तो आतून व्यवस्थित तळला गेला पाहिजे. त्यामुळे मंद गॅसवर मी मीडियम गॅसवर हे तळून घेणार आहे. आपले हे वडे आता तळलेले आहेत चांगले ब्राऊन कलरवर. मी एकदम मीडियम केलेला आहे गॅस.
निथळून व्यवस्थित काढा, खूप क्रिस्पी होतात. बघूया आपण. ही रेसिपी माझी अवश्य करून पहा, कारण 36-37 वर्षाचा माझा अनुभव आणि प्रत्येक अनुभवातून एक काहीतरी नवीन असं मला अनुभव आल्यामुळे त्यातून ही साकारलेल्या माझ्या रेसिपी असतात. एकदम खुसखुशीत झालेले आहेत आता हे वडे. वरी मला वाटतं बहुतेक महाशिवरात्रीला वगैरे चालत नाही, कोण कोण खात नाही, तर अशा वेळेला अशा उपवासांना तुम्ही फक्त साबुदाणे बारीक गॅसवर भाजून त्याचं मिक्सरमध्ये पीठ केलं आणि ते या वड्यांमध्ये घातलं तरी चालेल. चला तर आता हे आपले उपवासाचे साबुदाणा वडे तयार आहेत. आपण बघूया हे किती क्रिस्पी झालेले आहेत. तर मी सांगितलेल्या टिप्स आपण फॉलो करा आणि अवश्य ही रेसिपी ट्राय करा.